नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आपण महाश्वेता या कादंबरीचा 8वा भाग आता वाचत आहोत. दिवसामागून दिवस जात होते. ज्या कोडामुळे एवढी अनर्थ परंपरा ओढवली तो डाग बरा होण्यावर केवळ आपलेच संसारसुख अवलंबून नाही, तर आपल्या सगळ्या बहिणींचे भवितव्यही त्यात गुंतलेले आहे हे सुधाला आता पूर्णपणे कळून चुकले होते. त्यामुळे तो डाग बरा करण्याकडे तिचे आणि तिच्या आईवडिलांचे लक्ष वेधले होते. माधवने येताना दिलेल्या गोळ्या आणि मलम 2 महिने पुरले, पण त्या डागावर त्या औषधाचा काहीसुद्धा परिणाम झाला नाही. नाहीतरी बरे होईल अशी हमी डॉक्टरने दिली होती कुठे? गावातल्या डॉक्टर लोकांनी विविध प्रकारची मलमे, गोळ्या, इंजेक्शने, मिक्सचर वगैरेंचा सुधाच्या शरीरावर सगळीकडून मारा करून बघितला. वैद्यांचे काढे झाले, लेप झाले, भस्मे झाली, घरगुती औषधे चालूच होती, पण एवढे करूनही तो पांढरा डाग आपले तोंड काळे करीना. धन्वंतरी रोगाला शरण आला की रोगी देवाला शरण जातो. निनीने विविध देवांना नवस केले, उपास धरले. सुधालाही उपासांची दीक्षा दिली. गावाच्या सीमेवरच्या डोंगरावर जगाई देवीचे देऊळ होते. देवी मोठी जागृत अशी तिची आसमंतात ख्याती होती. नवरात्रात खूप मोठा उत्सव होई. 9 दिवस जत्रा भरे, अलोट गर्दी लोटे. लग्नापूर्वी सुधा आपल्या मैत्रिणींबरोबर अनेक वेळा जगाईला जात असे. जगाईला रोज 21 प्रदक्षिणा घालून तिचा अंगारा लावण्याचा नेम धरला की कुठचाही अंगरोग बरा होतो अशी देवीची ख्याती होती. पुजाऱ्याने 6 महिन्याचा संकल्प सांगितला. सुधाने तो नेम धरला. सकाळी स्नान उरकून शुचिर्भूत होऊन उपाशीपोटी ती डोंगर चढे, प्रदक्षिणांचा नेम पुरा करी, श्रद्धापूर्वक अंगारा लावी आणि मग चढत्या उन्हाचे चटके खात ती डोंगर उतरून घरी येई. केवळ एका डागासाठी की ज्या डागावर तिचे संसार सुख अवलंबून होते आणि ज्याच्यामुळे तिचा संसार पुन्हा उभा राहणार होता, त्या व्यक्तीच्या केवळ सौंदर्य दृष्टीसाठी सुधाची शारीरिक आणि मानसिक शक्ती दिवसेंदिवस अशा तऱ्हेने खर्ची पडत होती. जगाईला प्रदक्षिणा घालताना आपल्या मनाभोवती परिभ्रमण करणाऱ्या विचारांना संयमाच्या कक्षेत ठेवून श्रद्धापूर्वक ती जप करी. माते, तुझा जगन्मातेचा कृपाळू हात माझ्या कोडावरून फिरव. माझ्या माहेरच्या कुटुंबावर आलेली अवकळा घालव. माझा संसार सुख मला परत दे. जपाची ही त्रिवाक्यी बेलपाने ती रोज जगन्माता पार्वतीच्या पावली रुजू करी. हालत्या ओठातून बाहेर पडलेली तिच्या व्याकुळ मनाची ही प्रार्थना तिच्या दर उच्छ्वासागणिक देवळाच्या आसपासच्या वठलेल्या वृक्षांवरून फिरे, डोंगराच्या कडे कपाऱ्यातून घुमे. दिवसामागून दिवस जात होते. तिचा नेम अखंड चालू होता. पण त्या सेवेचे फळ? गंगेच्या कावडीने रामेश्वरी जलधारा ओताव्यात, पण घाम गाळीत पायपीट करणाऱ्या कावडी वाहकाला त्यातला एक थेंबही मिळू नये तसे होऊ लागले. शिशिराने झोडपून अवकळा आणलेल्या भकास भग्न वृक्षांना आशेचे अंकुर फुटू लागले. इच्छा साफल्याची कोवळी पालवी उमटू लागली. निसर्गाला नवकळा येऊ लागली.
पण सुधा, तिच्या आशेला अंकुर फुटण्याचे काहीच लक्षण दिसेना. कदाचित जगाईला आपुलियाद्वारी उभा क्षणभरी राहून चारी मुक्ती साधू पाहणाऱ्या स्वार्थी माणसापेक्षा कुठच्याही मोक्षाची अपेक्षा न बाळगता उन्हाळ्यात दुसऱ्याच मस्तकी सावली धरणारा, पावसाळ्यात घनदाट पर्णराजीची छत्री उघडणारा आणि बाराही महिने फुले फळे देत चिरकाल उभा असलेला निसर्ग वरदानाला अधिक योग्य वाटला असावा. रोज प्रदक्षिणा घालताना सुद्धा मनाशी म्हणे, जास्त मुले असली की आईला सगळ्याच मुलांकडे लक्ष द्यायला कुठं मिळतं? आणि ही तर जगाई, जगाची आई, कुणाकुणाच्या प्रार्थनेकडे लक्ष देईल, कुणाकुणाच्या हाकेला धावून जाईल. पण दुर्लक्षित मूल भूक लागली म्हणजे काही शेजारणीला जाऊन बिलगत नाही, ते आईकडेच धाव घेते. हजारो लोक इथं नित्य येतात, आपली दुःखे या जगाईला सांगतात, त्यावर उपाय शोधून नेतात. ते काय उगीच? त्यांना तशी प्रचिती आल्याशिवाय, अनुभव मिळाल्या वाचून? उलट सुलट विचारांचे धुके तिच्या भोवती पसरे. त्या धुक्यात हिरव्यागार चुनरीने अलंकृत झालेली तेजस्वी, स्थिर नजरेची, गंभीर भासणारी पण हसरी दिसणारी जगाईची ठेंगणी ठुसकी सुबक श्यामल मूर्ती तिचे श्रद्धास्थान, तिच्या श्रद्धेचे साकार रूप तिला अदृश्य झालेले दिसे. ती घाबरी गुबरी होई. हरवलेली मूर्ती, ढळलेली श्रद्धा शोधण्यासाठी त्या दाट धुक्यातून ती पुढे पुढे सरके. सारा प्राण डोळ्यात गोळा होई आणि मग क्षणात धुके विरून जाई. जगाईची प्रसन्न गंभीर हसरी मूर्ती पुन्हा सन्मुख होई. तिचे भ्रांत चित्त शांत होई. थकलेले पाय पुन्हा प्रदक्षिणेत फिरू लागत. डाग आज ना उद्या बरा होईल ही श्रद्धा स्थिर होई. प्रार्थनेवर पुन्हा लक्ष केंद्रित होई. जपाला गती आणि जोश येई. पावसाची पहिली सर आली. भूमी शीतल झाली. पण त्याच दिवशी सुधाच्या मनाला उन्हाचा चटका बसला. त्या दिवशी सकाळी आंघोळीनंतर कुंकू लावताना स्वतःच्या चेहऱ्याकडे तिचे लक्ष गेले. कपाळावर आणि उजव्या गालावर कोडाचे डाग उमटत असल्याचे तिला दिसले. चिमटीत धरलेले कुंकू निसटले. जणू संसार सुख निसटून गेले. जमिनीवर परत खेचून आणण्याचे सामर्थ्य त्या कुंकू नामक तांबड्या भुकटीत उरले आहे असे तिला वाटेना. कोडाची मुद्रा मारलेल्या आपल्या पांढऱ्या फटफटीत रुंद कपाळाकडे ती वेड्यासारखी शून्य दृष्टीने पाहत राहिली. त्याचवेळी निनी कशालाशी खोलीत आली. सुधा आरशावर डोळे खिळवून दगडी पुतळ्यासारखी बसली आहे असे तिला दिसले. जवळ जाऊन तिने हाक मारली, सुधा. सुधाने वर पाहिले. निनीची दृष्टी तिच्या कपाळाकडे आणि गालांकडे गेली. जळते लाकूड हृदयावर टेकल्यागत त्या माऊलीला वाटले. काही न बोलता तिने सुधाच्या पुढ्यातला आरसा बाजूला सरकवला. करंड्यातून कुंकू काढून तिने सुधाच्या कपाळी टिकली रेखली आणि म्हटले, उठ आता, पाऊस थांबलाय तवर देवीला जाऊन ये.
सुधाने तिच्याकडे पाहिले आणि कटूपणे म्हटले, देवीला? अगं, देवीने प्रसन्न होऊन माझ्या कपाळी हा केवढा मोठा कायमचा प्रसाद लावलाय, दिसला नाही तुला? हा हा बघ, नीट बघ. आता कशाला देवीला जाऊ? सांग निनी सांग, आता कशाला जाऊ? आता जाणं संपलं. बोलता बोलता त्या कटू स्वरात कारुण्य झिरपले आणि तिचा स्वर दाटून आला. निनीने आवंढा गिळून शांतपणे म्हटले, श्रद्धा टिकावी म्हणून जा. श्रद्धा? सुधा हेटाळणीनं हसली. नाहीतरी सदोदित श्रद्धेचं स्तोम माजवायची निनीला सवयच आहे. कसली श्रद्धा? पायाखालची जमीन घसरली, पार खचली तरी मी ताठ उभी आहे असं कसं मी म्हणू? तिने त्रासिकपणे म्हटले, श्रद्धा श्रद्धा श्रद्धा, श्रद्धा म्हणजे काय ते तरी एकदा ऐकू दे मला. ते एखाद्या विद्वान पंडिताला विचार, पण माझ्या वाडवडिलांपासून मी एवढं ऐकत आले आहे की श्रद्धा म्हणजे इच्छित गोष्ट घडावी म्हणून देवाची सतत प्रार्थना करीत राहणे, मनाची सगळी शक्ती त्याच्या ठाई गोळा करणे आणि ती इच्छित गोष्ट घडेलच अशी मनोमन खात्री बाळगणे. आजपर्यंत मी या बोलाप्रमाणे वागत आले आहे. श्रद्धेची ही वेडीवाकडी लांबलचक बोजड व्याख्या सुधाने ऐकून घेतली आणि मग तिने म्हटले, अगं पण सारंच जर उलटं घडायला लागलं तर मग खात्री तरी कशाची बाळगायची आणि श्रद्धा तरी कशी ठेवायची ग निनी? या प्रश्नाचे उत्तर मराठी 4 इयत्ता शिकलेल्या साध्या निनीला माहीत नव्हते, पण या प्रश्नाला काही उत्तरच नाही असे मात्र तिला वाटत नव्हते. तिने म्हटले, ते काही मला सांगता येत नाही, पण काही झालं तरी धरलेला नेम तू मोडावास असं मला वाटत नाही. एवढे बोलून ती आत निघून गेली. सुधाने नेम सहज मोडला असता, पण निनीचे मन मोडण्याचा तिला धीर होईना. जोपर्यंत तिच्या कोडांचा डाग जनदृष्टीआड राहिलेला होता तोपर्यंत तिच्या दीर्घ माहेरवासाचे कारण छपून राहू शकले. तरीसुद्धा काही मंडळींना त्याचा सुगावा लागलेला होताच. सुगंधापेक्षा दुर्गंधी नाकात चटकन शिरते. चांगल्या बातमीपेक्षा नाकाला मुरड पाडणाऱ्या बातम्या लवकर पसरतात. सुलभाचे लग्न मोडले त्यामुळे तर लोकांना लागलेला सुगावा दृढावला होता. त्या गावात बरीच वर्षे ती राहिली असल्यामुळे तिच्या अनेक ओळखी होत्या. ती रस्त्याने जात असली की कुणी ना कुणी ओळखीचे भेटे. परिचित व्यक्ती हसत सामोरी आली तर तिला डावलून पुढे निघून कसे जायचे? सुधाला थांबणे भाग पडे. मग कुणी विचारी, काय इनामदारीन बाई, या खेपेला मुक्काम बराच लांबलाय, पतिराजांनी चांगला धीर धरलेला दिसतोय हं. मागच्या खेपेला आली होती तेव्हा 8 दिवस सुद्धा काही राहू दिलं नव्हतं तुला. पतिराज लगेच पाठोपाठ न्यायला आले होते. प्रश्न सहज आणि स्वाभाविक वाटला तरी पृच्छकाची शोधक छद्मी नजर अंतःकरणाचा ठाव घेणारी असे. मैत्रिणीच्या घरी सुधा गेली तर त्यातली एखादी तिला मुद्दाम बाजूला नेऊन हलक्या आवाजात विचारी, सुधे गडे हे खरं का गं?
मुद्दाम अजाणपणा दाखवून हसण्याचा प्रयत्न करीत सुधा विचारी, कसलं खरकटं ग? मैत्रीण फणकाऱ्याने म्हणे, माझ्यासारखी मैत्रीण तुला खरकट्यासारखी वाटते ना? एका काळची मी तुझी जीवाभावाची मैत्रीण, पण माझ्यापासून सुद्धा तू हे चोरून ठेवतेस ना? मर्जी तुझी. मैत्रिणीच्या दीर्घ सुस्काऱ्यात सहानुभूतीचा ओलावा नसे, पण मानभंगाचा वाफारा बाहेर पडे आणि मग सुधाच्या मनाचा कप्पा उघडण्याऐवजी अधिकच घट्ट बसे. सुधाने हळूहळू बाहेर जाण्याचे कमी केले. ती फारशी घराबाहेर पडत नसली म्हणून इतरांनी तिच्या घरी येऊ नये असे थोडेच होते. निनीकडे बायका बसायला आल्या की ती माडीवर जाऊन बसे, पण तिच्याकडे ज्या मैत्रिणी येत त्यांना ती कशी टाळणार? पूर्वी फारशा कधी न येणाऱ्या मैत्रिणीही अलीकडे मुद्दाम येऊ लागल्या होत्या. तिचे कोड उघड झाले, चेहऱ्यावर दिसू लागले तेव्हा मात्र चौकशा प्रश्न थांबले. पण मग अनुकंपेचे उद्गार सुरू झाले. बघणाऱ्याने तिच्या दैवाला दोष द्यावा आणि पुटपुटावे, अरे रे, नक्षत्रासारख्या पोरीची काय ही अवस्था! देवाने सहस्त्र हाताने सौंदर्य द्यावं आणि दैवानं ते विद्रूप करून टाकावं. सासर सुखावाचून आता या पोरीचा उभा जन्म जाणार कसा? लोकांची ही चुटपुट पालीच्या चुकचुकीसारखी सुधाच्या हृदयाचा थरकाप उडवी. तिच्या मनीच्या आशेचे उरले सुरले अंकुर जाळून टाकी. सहानुभूती हे सहृदयतेचे लक्षण असले आणि दुःखी मनाला शीतलप्रद वाटले तरी अति अनुकंपा माणसाला तापदायक वाटते आणि त्याचे हृदय दुर्बल बनविते. जगाईला जाण्याचा तिचा नेम सुरूच होता, पण तिचे लक्ष आता पूर्वीसारखे देवीच्या मूर्तीवर स्थिरावत नसे, प्रार्थनेत गुंतत नसे. बैलाने घाण्याभोवती फिरावे तसे प्रदक्षिणा मार्गावर ती निरीच्छपणे फिरे. किती प्रदक्षिणा होत कोण जाणे. थकेपर्यंत ती प्रदक्षिणा घालीत राही. देवी उघड्या डोळ्यांनी मूकपणे बसली होती. सुधानेही आपले तोंड बंद ठेवले होते. उगीच प्रार्थना कशाला? मग बाहेर येऊन विसाव्यासाठी ती झाडाखाली बसे. सभोवार सृष्टी आता हिरवीगार झाली होती. फुलांनी पानांनी बहरली होती, फळांनी डवरली होती. दिवसेंदिवस सृष्टीचे सौंदर्य वाढत होते, खुलत होते, पण सुधाचे सौंदर्य मात्र हलके हलके नष्ट होत चालले होते. आसपासचे सृष्टी सौंदर्य तिच्या डोळ्यांना आनंद देई, पण मनाला वेदनांनी व्याकुळ करी. हे सौंदर्य आपणाला हिणवते आहे असे तिला वाटे आणि तिचे मन खचून जाई. कादंबरीचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला महाश्वेता या कादंबरीचा 8वा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण भेटू महाश्वेता कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.